बेलापूरच्या आमदार Manda Mhatre यांनी नवी मुंबईतील भाजपच्या महिला पदाधिकारी, बंजारा समाजाच्या महिला आणि आगरी कोळी महिलांसह होळी आणि धुलिवंदनाचा सण बेलापूर इथं साजरा केला. महाराष्ट्रातील खास आगरी वेश परिधान करत रंगपंचमी साजरी केली. आमदार Manda Mhatre यांनी आगरी कोळी गाण्यावर ठेका धरला होता. विशेष म्हणजे यावेळी पारंपरिक आगरी कोळी गाण्यासह बँड पथक, बंजारा गाण्यांचा तडका अशी संगीत मेजवानी एका पाठोपाठ एक साजरी होत होती.
होळी आणि रंगपंचमीच्या सर्व नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. होळीचा दिवस हा सर्व सुहासिनीच्या जीवनामध्ये जी होळी पेटते तर त्या होळीमध्ये आपण संपूर्ण वर्षामध्ये जे जे काही खराब काम केलेलं असेल किंवा काही वेगवेगळे विघ्न आलेले असतील ते होळीमध्ये जळून खाक होऊन द्या, असे आपण होली देवीकडे आपण माताकडे प्रार्थना करत असतो. त्याचप्रमाणे रंगपंचमी ही रंगासाठी धुळवड, पण त्यावेळी खेळताना रंग खेळताना हे ऑर्गॅनिक कलर वापरावे आणि फुगे मारू नये, कोणाच्या डोळ्यात कलर जाईल असं होळी खेळू नये, असं मला सगळ्या लोकांना सांगावंसं वाटतं. आणि परत नवी मुंबईच्या सर्व नागरिकांना, बंधू आणि भगिनींना होळीच्या खूप खूप शुभेच्छा.